तुम्हाला माहित नसलं तर ऐका काय डाव टाकला त्यांनी. आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला 144 लागू केला. किती तारखेपर्यंत? 18 पर्यंत. चलो 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार. त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून होता. मराठ्यांना दाबलं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही जाता. मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का?